श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. आज आपण माहिती घेणार आहोत ती श्रावण सोमवार कधीपासून आहेत, यावेळेस किती श्रावण सोमवार पडले आहेत, कधीपासून सुरुवात होणार आहे श्रावण महिन्याला, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत की किती श्रावण सोमवार आहे आणि कोणत्या सोमवारी कोणती शिवमुठ व्हायची आहे ते पण आपण पाहणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. श्रावण महिन्याला आपल्या मराठी हिंदू धर्मामध्ये श्रावण महिन्याला श्रावण महिन्याला खूप महत्त्व दिलं आहे, कारण की श्रावण महिन्यामध्ये महादेवाची पूजा केली जाते. त्याचप्रमाणे महादेवाची कृपा आपल्यावर व्हावी त्यासाठी सर्वजण श्रावण सोमवार करत असतात. महादेवाची कृपा प्राप्त करण्यासाठी शिवलिंगावर दररोज जल अर्पण करावे. श्रावण महिन्यामध्ये महादेवाची विशेष पूजा करावी. या उपायाने महादेवाची आपल्याला कृपा प्राप्त होते. देवाच्या कृपेने आपल्या ज्या पण इच्छा असतात त्या पण पूर्ण होतात. आपल्या ज्या अडचणी असतात त्या पण दूर होण्यासाठी या महादेवाचे म्हणजे श्रावणाची श्रावण सोमवाराची महत्त्व आहे. तर आता महादेवाचे पूजन कसं करायचं ते आपण बघूया. सोमवारी सकाळी लवकर उठून स्नान सोमवारी सौ लवकर उठून सकाळी स्नान करायचं आहे, पवित्र व्हायचं आहे. नंतर महादेवाच्या मंदिरात आपल्याला जायचं आहे किंवा तुम्ही घरीही संकल्प करून या व्रताचा संकल्प करू शकता. या व्रतामध्ये एकदाच रात्री जेवण करायचं आहे. दिवसभर आपल्याला उपवास असतो, फलाहार चालू शकते, दूधही तुम्ही पिऊ शकता. संकल्प घेतल्यानंतर शिवलिंगावर आपल्याला जल अर्पण करायचं आहे, गाईचे दूध अर्पण करायचं आहे. त्यानंतर फूल, तांदूळ, कुंकू, बेलाचे पान अर्पण करायचं आहे. आणि या सर्व गोष्टी आपण जेव्हा अर्पण करत असतो तेव्हा एक मंत्र म्हणायचा आहे. तो मंत्र म्हणतो तो मंत्र म्हणजे ओम महाशिवाय सोमाय नमः किंवा ओम नमः शिवाय सुद्धा तुम्ही म्हणू शकतात. जप करण्यासाठी रुद्राक्षाची माळ उत्तम ठरू शकते. या सोप्या पद्धतीने तुम्ही महादेवाची पूजा करू शकता आणि त्यांची कृपादृष्टी प्राप्त करू शकतात. तर असा हा शॉर्टकट व्हिडिओ होता माझा, सांगण्याचा प्रयत्न होता छोटूसा. आता आपण पाहणार आहोत की शिवमुठ कधी कोणती आहे ते. पहिल्या श्रावण सोमवारी तांदळाची शिवमुठ आहे, दुसऱ्या श्रावण सोमवाराला तीळ आहे, तिसरा जो श्रावण सोमवार आहे त्या दिवशी रक्षाबंधनसुद्धा आलेला आहे आणि त्या दिवशीची शिवमुठ आहे मूग. चौथा जो श्रावण सोमवार आहे त्या दिवशी श्रीकृष्ण जयंती आली आहे, म्हणजे कालाष्टमी आहे. त्या दिवशी शिवमुठ आहे जवस. आणि शेवटचा जो श्रावण सोमवार आहे त्या दिवशी आलेला आहे पोळा, पिठोरी दर्श अमावस्या आहे, सोमवती अमावस्यासुद्धा आहे. त्या दिवशी शेवटची जी शिवमुठ आहे ती आहे सातू.
सातूची आपल्याला ह्या सगळ्या शिवमूठ दर सोमवारी आपल्या पूजेच्या साहित्यामध्ये ठेवायची आहे आणि महादेवाची सांगितल्याप्रमाणे पूजा करा आणि त्यांची कृपा आशीर्वाद मिळवा. तर अशाच प्रकारे मी छोटासा प्रयत्न केला सांगण्याचा की श्रावणी सोमवार कसे करायचे आहे ते पहिल्या सोमवारचे मी सांगितलं आहे. तर असेच छान छान व्हिडिओला पाहण्यासाठी, ऐकण्यासाठी माझ्या व्हिडिओला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा आपण भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.